हाके साहेब आपल्याला या ठिकाणी मनोगत व्यक्त करतील. रोहिदास वाघमारे सर, रोहिदास वाघमारे सर,
सभापती रोहिदास वाघमारे यांना विनंती आहे आपण स्टेजवर यावं. सभापती रोहिदास वाघमारे.
रोहिदासजी वाघमारे साहेब, माजी सभापती जिल्हा परिषद लातूर, आपण स्टेजवरती यायचंय. तसंच माननीय श्री नारायणजी उंदाडे साहेब, माजी पंचायत समिती सदस्य चाकूर यांनी सुद्धा स्टेजवरती यायचंय.
बालाघाट डोंगर रांगामध्ये आणि विशेष करून मांजरा नदीच्या या खोऱ्यामधली काबाड कष्ट करणारी मंडळी, खरं तर विचारपीठावरती अनेक मान्यवर उपस्थित आहेत, पण सगळ्यांची नावं मी घेणार नाही, कारण या चाकूर गावामध्ये, चाकूर गावाच्या भोवताली ब्रह्मपुरी आहे, वडवळ आहे, जानवळ आहे, किनगाव आहे, रोहणा आहे, पेती आहे, परत याच्या याचानवाडी आहे, डोंगरज आहे, शेळगाव आहे, वडगाव आहे, लातूर रोड आहे, मोहनाळ आहे, शिवणखेड आहे, शिवणी आहे. म्हणजे या चाकूरच्या पंचक्रोशीमधल्या सगळ्या वाड्या वस्त्यावरून इथं माणसं आलेत गणेश दादा हाके यांना समर्थन देण्यासाठी. बरोबर आहे का? पैसे दिलेत का कुणाला? आणि पैसे दिले असते ना गणेश दादा दोन हजार चौदालाच आमदार झाले असते. हा आवाज सज्जन माणसाचा आहे, हा आवाज खोटं न बोलणाऱ्या एका जंटलमनचा आहे. सत्याला थोडा वेळ लागतो, पण सत्य ज्यावेळी येतं ना त्यावेळी वळवाच्या पावसाप्रमाणे धो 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 आवाज करत येत. आज अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघाच्या या सोसायटी चौकामध्ये तुम्ही बहुसंख्येने उपस्थित असणारी मंडळी, मी माझं मनोगत अगदी थोडक्यात व्यक्त करणार आहे, कारण दिवसभरात सात आठ दहा सभा, अजून एका कार्यक्रमाला जायचंय. रयतेचं राजा छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, नरवीर राजा उमाजी नाईक, मातोश्री पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, संत सेवालाल, संत भगवान बाबा आणि या जगामध्ये बाराव्या शतकामध्ये लोकशाहीचं तत्व जगाला सांगणारा महात्मा बसवेश्वर.
गावगाड्यामध्ये तुमच्या आमच्यामध्ये अखिल मानव जातीसाठी कार्य करणारे हे सर्व समाज पुरुष, कुठल्या जातीसाठी नाही, कुठल्या माणसासाठी नाही, कारखान्यासाठी तर अजिबात नाही. घरावर स्लॅब घालायला का व्हायचंय हो यांना आमदार? बाबासाहेब पाटलांना का आमदार व्हायचंय आणि विनायकराव पाटलांना का आमदार व्हायचंय? कारखाना चालवायचाय, पैसे कमवायचे,
लुटायचं महाराष्ट्राला,
महाराष्ट्राला लुटायचंय, बरोबर का? गुणवंतराव पाटील, मी तुमचं मनोगत शांत चित्तानं ऐकत होतो. गुणवंतराव पाटील आपल्या बरोबर आहेत. असे अनेक गुणवंतराव पाटील या महाराष्ट्रात आहेत, कारण काही ठराविक मंडळींनी हा महाराष्ट्र लुटलाय, बरोबर आहे का?
Yes sir, yes yes yes.
आजा गेला की मुलगा, मुलगा गेला की नातू, नातू आला की पुतण्या, पुतण्या आला की बायको, आणि तुम्ही आम्ही द्या मत, काय करायची मत द्यायची, एवढंच करतो ना.
हा, यांच्या यांच्या बापाची मक्तेदारी आहे. पोटातला बी आहे. आपण इथंच सतरंजा
असं अजिबात चालणार नाही, नाही चालणार.
चालणार नाही.
हा संविधानाचा अपमान आहे, हा लोकशाहीचा अपमान आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या तुमच्या आमच्या मताला लाख मोलाचा अधिकार दिला, त्या मताचा अपमान आहे, बरोबर आहे? अरे टाटा बिर्ला अंबानीच्या मताला सुद्धा तेवढीच किंमत आणि गावगाड्यामध्ये ऊसतोडीचं काम करणाऱ्या मजुराच्या मताला सुद्धा तेवढीच किंमत. हे जादू महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे तुम्हाला मला हे हक्क आणि अधिकार मिळाले. तुम्ही आम्ही काय केलं? बाबा आलत आणि पोत्यावर बसलो, दादा आलत आमच्या लग्नाला आलत, पोलीस स्टेशनाला फोन केलता. काय झालं? पोलीस स्टेशनाला फोन केलता. एवढ्यावर तुम्ही खुश. जनसुराज्य पक्षाचे संस्थापक अध्यक्ष इथं उपस्थित आहेत. या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये एक वेगळा प्रयोग करणारे संस्थापक अध्यक्ष इथं उपस्थित आहेत. का पक्ष काढला? अनेक पक्ष आहेत की, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे, भाजप आहे, शिवसेना आहे, सगळी माणसं आहेत. पण ऐका, पण सगळ्यांचे उमेदवार बघा, गावगाड्यातल्या अठरा पगड जातीची, गावगाड्यातल्या मातीतल्या माणसांची, गावगाड्यातल्या ओबीसीची, गावगाड्यातल्या दीनदलितांचा, गावगाड्यातल्या मुस्लिम बांधवामधल्या अनेक ओबीसींचा, कष्टकऱ्यांचा, कर्मचाऱ्यांचा, माझ्या विश्वकर्मा म्हणजे विश्वाचे निर्मिक असणाऱ्या बलुतेदार अलुतेदारांचा आवाज या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आजपर्यंत पोहोचू शकला नाही.
काही बुजुर्ग माणसं माझ्या समोर उपस्थित आहेत. का गणेश दादांना आमदार व्हायचंय? अरे एक सुशिक्षित माणूस आहे, संविधानाबद्दल माहिती असणारा माणूस आहे, महाराष्ट्रातला गावगाडा माहित असलेला माणूस आहे. हे मी जबाबदारीने बोलतोय, कारण एका पक्षाच्या प्रवक्ते पदावर पक्षाची बाजू मांडण्यासाठी हा माणूस रात्रंदिवस काम करत राहिला. शिक्षण संस्था शिक्षण संस्था चालवण्याचा अनुभव या माणसाला आहे. बाबासाहेब म्हणायचे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि हे वाघिणीचं दूध जो जो पिईल तो गुरगुरल्या वाचून राहणार नाही. काय बोलावं, किती बोलावं, राजकीय बोलावं, सामाजिक बोलावं, आरक्षणावर बोलावं, गरिबावर बोलावं, शेतकऱ्यावर बोलावं. कोरे साहेब, किती प्रश्न बाकी आहेत सांगू का तुम्हाला? आज देशामध्ये आर्थिक संपन्नता आली. आमचे पंतप्रधान म्हणतात आमचा भारत देश पाच नंबरची अर्थव्यवस्था आहे. ऐका ऐका ऐका, पण पाच नंबरची अर्थव्यवस्था असणाऱ्या या देशामध्ये आजही आमच्या माता भगिनी शारीरिक श्रमाचं काम करतात, ऊस तोडीचं काम करतात, डोक्यावर मोळी वाहण्याचं काम करतात. आजही दोन मिनिटं आजही आमच्या दीनदलित बांधवांना, भटक्या विमुक्त जाती जमातीच्या लोकांना जमिनीशी समांतर पालं करून त्या घरामध्ये राहावं लागतं. काय म्हणतोय नीट ऐकायचं नीट. कोरे साहेब, आजही या माझ्या भारत देशामध्ये हायर एज्युकेशन बारा टक्क्याच्या वर जाऊ शकत नाही. शंभर पैकी बाराच लोक हायर एज्युकेशन घेतात. आजही आमच्या तरुणांना नोकरी उपलब्ध होत नाही. आजही आमच्या दीनदलिताला गावगाड्यामध्ये मान सन्मानाची वागणूक इथली व्यवस्था देऊ शकत नाही. कोरे साहेब, आर्थिक संपन्नता आली म्हणजे सामाजिक न्याय नाही भेटत या व्यवस्थेत. हजारो वर्ष आमच्या आमच्या लोकांनी अपमान झेललाय, अमानवीय वागणूक झेलली. अरे गावाच्या वेशीवर येसकर बसवला, येसकर, बलुतेदार, नाईक, भटक्या विमुक्त जाती जमाती, या महाराष्ट्राचा लोककलावंत, या महाराष्ट्राच्या गावगाड्यातल्या दैवतांची उपासना करणारे आमचे हे सगळे लोककलावंत आजही या भारताचा नागरिक म्हणून मान सन्मानाने जगू शकत नाहीत. म्हणून सामान्य माणसाच्या कुटुंबातला एक पोरगा या कायद्याच्या सभागृहात निवडून गेला पाहिजे, हे सांगायला मी इथं आलोय.
काय झालं, मी लक्ष्मण हाके दादांच्या भावकीतला जवळचा नाही बरं का, पंढरीच्या पलीकडचा सांगोल्याचा मी आहे. नाहीतर म्हणचाल अरे भावकीचं लय कौतुक करताय. मी सांगोल्याचा आहे, सांगोल्याचा, गणपतराव देशमुखांच्या भूमीतला. पण गणेश दादा एक सालस व्यक्तिमत्व आहे हे सांगायला मी इथं तुमच्या समोर आलोय. काय झालं, देशाला का व्हायचं आमदार? काही माणसं या महाराष्ट्राच्या विधानसभेत गेली पाहिजेत. अरे देशाला स्वातंत्र्य मिळालं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले शहराकडे चला, महात्मा गांधी म्हणाले खेड्याकडे चला. दोन महामानव. बाबासाहेबांना वाटत होतं ज्या गावगाड्यामध्ये दीनदलिताला अपमानाची वागणूक भेटली, गुलामीची वागणूक भेटली, तो माणूस शहराकडे जाईल, शिक्षण घेईल आणि त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडेल. म्हणजे महात्मा गांधी म्हणायचे खेड्याकडे चला, कारण खेड्यामध्ये शेतकरी राहतोय, खेड्यामध्ये काबाड कष्ट करणारी माणसं राहतायत. पंच्याहत्तर टक्के भारत खेड्यात राहतोय. त्या खेड्यातल्या माणसाला माणुसकीचं जीवन मिळावं म्हणून खेड्याकडे चला. आणि त्या माणसांना अंगभर वस्त्र मिळणार नाही तोपर्यंत मी मी पंचावर फिरेन. अरे महात्मा पंचावर फिरला, पंचावर. साता समुद्रा पलीकडून आलेल्या इंग्रजांनी तुमची इंच इंच जमीन मोजली, तुम्हाला माणुसकीचं जीवन दिलं, तुम्हाला शिक्षण दिलं, भारत नावाचा देश नावाची संकल्पना दिली. कोण विजयंती, कोण ओबीसी, कोण एस सी, कोण एस टी, कोण मुस्लिम समाजातले अनेक मुस्लिम समाजातला रंगारी, फुलारी, बागबान, कासार, अत्तार, मनेरी, तांबोळी, कोण आहेत ही माणसं? ही माणसं गावच्या वतनदाराला केंद्रबिंदू मानून या माणसाने या भूमीची सेवा केली. त्या माणसांना सुद्धा मला शिक्षणाच्या प्रवाहात आणायचं आहे, निर्णय प्रक्रियेमध्ये आणायचं आहे आणि भारत नावाच्या लोकशाहीमध्ये सन्मानाची वागणूक द्यायची आहे. म्हणून हे लोकशाहीचं स्ट्रक्चर, म्हणून हे लोकशाहीचं स्ट्रक्चर उभं राहिलं. अरे बाबासाहेबांनी तुमच्या आमच्या मताला लाख मोलाची किंमत दिली. कोण बाबा पाटील नावाचा माणूस अंगठा बहादूर, पाचवी नापास का चुकलं काय, उलट झालं काय, डिग्री डिग्री घेतली. आणि विनायक पाटील पाचवी नापास. अरे जनतेची सेवा करायला तुम्ही कायद्याच्या सभागृहात जायला पाहिजे होतं, जनसामान्यांचा आवाज बनायला पाहिजे होतं. कारखाना काढा, सोसायटी काढा, गावागावात भांडणं लावा.
गिळण करा, खाऊन टाका.
आणि तुम्ही आम्ही तर भांडतोय कशाला? सरपंच पदाला. अच्छा सरपंच अरे भावकी भावकीत भांडणं, भावकी भावकीत सरपंच पदाला भांडतोय तुम्ही आम्ही. काय होतं सरपंच झाल्यावर? गावातली गटार काढ, शंभर मीटरच डांबरीचा रस्ता, काय ते सिमेंटचा रस्ता कर, शाळेवरचं पत्र उडाल्यात पत्र बसव.
लोक पडलेत बुजवाय.
काय करतो सरपंच? पण ऐका, पण महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जायची वेळ आली की तिकीट कुणाला मिळतात? बाबा पाटील नाहीतर विनायक पाटील, विनायक पाटील नाहीतर बाबा पाटील. का बोलतोय मी हे सगळं?
बाबा माहिती.
दादा, मला एक माहिती मिळाली बरं का गणेश दादा, तुम्ही ज्या भाजपचे काम केलं भाजपचं, त्या महायुतीचा उमेदवार आहे बघा कोण, बाबासाहेब पाटील. ऐका बरं का दादा, त्यांचा जो निवडणुकीचा प्रचार चालू आहे ना, त्या बॅनरवरती त्या बॅनरवरती ना मोदीजींचा फोटो आहे, ना नड्डाजींचा फोटो आहे, ना बावनकुळेंचा फोटो आहे. अरे महायुतीच्या तिकिटावर लढणाऱ्या माणसाला कुणाचाच फोटो नाही बरं का दादा. काय तुम्हाला सांगतो ऐका, हे बघा, कार्यकर्ते हुडकून काढले.
कार्य कार्यकर्ते हुडकून काढलेत, हुडकून काढलेत. हा
हे विजयाचं गणित आहे. गावगाड्यातल्या अठरा पगड जाती एक झाले आणि गुणवंतराव पाटलासारखा शोषित कार्यकर्ता सुद्धा या विचारपीठावर आहे. असे अनेक कार्यकर्ते या महाराष्ट्रात आहेत. अरे दाबलं रे गरीबाला, दाबला. अनेक जातीच्या लोकांना नुसतं दाबायचं. बाबांनो, या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला आम्हाला जागं व्हावं लागेल, तुमच्या आमच्या हिताविषयी बोलावं लागेल, शिक्षणावर बोलावं लागेल, पाण्याच्या प्रश्नावर बोलावं लागेल, इथल्या जमिनीच्या प्रश्नावर बोलावं लागेल, इथल्या भ्रष्टाचारावर बोलावं लागेल. आणि आमचं लोकशाहीमधलं एक लाख मोलाचं मत कोण हजार पाचशेला विकत घेणार असेल तर त्या माणसांना घरी बसवावं लागेल.
करेक्ट,
बरोबर आहे का? बरोबर आहे का चुकीचं आहे?
बरोबर आहे.
संविधानाचा सन्मान करणार का नाही? काय चाकूरचा माणूस आमदारच झाला नाही
यावेळेस
आजपर्यंत, आजपर्यंत झाला का चाकूरचा आमदार? अरे मांजरा नदीच्या खोऱ्यातला, अरे चाकूरचा आमदार व्हायला पाहिजे का नाही? चाकूरच्या माणसानं नेतृत्व केलं तर देशात, अरे महाराष्ट्राच्या विधानसभेत गेलं पाहिजे का नाही माणूस आपला?
बरोबर आहे का?
जाणार.
हे बघा, गावगाड्यातल्या माळी, साळी, कोळी, तेली, हाटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परीट, गुरव, गडशी, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, बेरड, बेडर, रामोशी, माझ्या मुस्लिम समाजातले ओबीसी, माझा दीनदलित, माझा एस सी, माझा एस टी आणि आमचा गुणवंतराव पाटील. अरे या सगळ्यांनी ठरवले, या सगळ्यांनी ठरवले गणेश दादा हाके या अहमदपूर चाकूर विधानसभेचे आमदार असतील. सगळ्यांनी ठरवलंय. काय माहितीये का? बरं का, महात्मा ज्योतिबा फुले काय म्हणायचे? मगाशी कोणतरी विचार केला, मला वाटतं दादाच म्हणले, सत्य वाचून जगू शकत नाही ही माणसं, कायम सत्तेसारखे असे तडपडतात, तडपड तडपड तडपड,
तडपडतेत मासा पाण्यातून मासा काढल्यासारखा.
कायम सत्य वाटल ते करतील, वाटल ते सत्तेसाठी. अरे बाबानो, महात्मा ज्योतिबा फुले इथल्या दलितांबद्दल, इथल्या ओबीसीबद्दल, इथल्या भटक्यांबद्दल बोलले होते. महात्मा ज्योतिबा फुले हंटर कमिशन समोर गेले होते शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवायला, दलितांचा प्रश्न सोडवायला, महिलांचा प्रश्न सोडवायला. काय म्हणलं मी? महात्मा फुले म्हणलं की शिक्षण, शिक्षण म्हणलं की विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. पण पण ऐका, पण तेच महात्मा ज्योतिराव फुले सांगत होते, सत्ते वाचूनच कळकळा झाल्या अवकळा. तुम्ही आम्ही काय घेतलं हातात? कटोरा. आम्हाला आरक्षण द्या आणि आम्हाला बजेट द्या, आम्हाला स्कॉलरशिप द्या आणि आमचं बांधाचं भांडण मिटवा, आमचं रस्त्याचं भांडण मिटवा. अरे बाबासाहेब बोलले होते, तुम्हाला शासन करती जमात व्हायचंय, तुम्हाला राज्य करती जमात व्हायचंय, तुम्हाला निर्णय प्रक्रियेत यायचंय.
यस.
आणि का सांगतो ते ऐका, आपल्यातलीच काही बांडगुळा चतुर्पक्षी तुमच्याकडे येतील, अरे दादाचं काही खरं आहे का? होय खरं आहे दादाचं, दादाचं खरं आहे. आपल्यातलीच माणसं येतील, दादाचं काय खरं आहे? अरे गावातल्या माणसांनी ठरवलं ना, तुमचं काय खरं आहे? आता किती माणसं, हजारोचा जनसमुदाय आहे, हजारो माणसं इथं उपस्थित आहेत.
अंधारात आहेत मागे साहेब.
हजार दोन हजाराला मत विकणारी आमची अवलाद नाही. कुणाचाही एक रुपया घ्यायचा नाही. अरे काबड कष्ट करणारा माझा जोडप, अरे दिवसात हजार रुपये कमवत, एक हजार रुपयासाठी विमान विकता, एक हजार रुपयासाठी मताचा अधिकार विकता, एक हजार रुपयासाठी आपलं संविधान विकता काय?
तुमचं आमचं या देशाचं समतोल नेतृत्व महाराष्ट्राच्या विधानसभेत जाणार नाही तोपर्यंत तुमच्या आमच्या हिताचा कायदा लिहिला जाणार नाही, तुम्हाला आम्हाला बजेट मिळणार नाही. हा, कशासाठी बोलायचं हे? का बोलायचं हे? ऐका, सम-, समृद्धी महामार्ग झाला की नाही? झाला पाहिजे की आम्ही बघतोय, आलं रस्त्यावरून चाललं की पोटातलं पाणी हलत नाही. झालं झालं पाहिजे ना.
झाला पाहिजे.
त्या अटल सेतूवर गेलं अरे माझ्यासारख्या माणसाला गरगरतो, वर आभाळ आणि खाली समुद्र. समुद्राच्या तळाचा ठाव घेऊन वरळी सीलिंक पूर्ण होतो, अटल सेतू पूर्ण होतो. पण माझ्या गावगाड्यातल्या ओबीसीला जिल्ह्याच्या ठिकाणी एक वसतिगृह मिळायची या राज्यकर्त्यांची राज्यकर्त्यांची दानत नाही. आज या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रात माझ्या ओबीसीच्या भटक्यांच्या पोरासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी एक वसतिगृह नाही, एक वसतिगृह. अरे यांचा कारखाना बंद पडला ना, सव्वाशे कोटी दे, शंभर कोटी दे, दीडशे तुमच्या बापाच्या घरचा पैसा आहे. अरे आमच्या गावगाड्यातल्या या कष्टकऱ्यांचा, अरे घामाचा, निगराच्या घामाचा पैसा आहे. या बाबा पाटलाने काही गांजाची शेती लावली काय? काय विनायक पाटलाने अफूची शेती लावली? कुठले पैसे वाटताय? आमचेच पैसे आम्हाला.
भ्रष्टाचार.
अरे शेतकरी माणसं आहात तुम्ही. अरे शेताच्या बांधाला सख्या भावाच्या नांगराचा फाळ लागला तर त्याच्या अंगावर काट्या कुऱ्हाड्या घेऊन धावता धावता की नाही सख्या भावाच्या अंगावर? अरे मग साडेचार लाख करोड रुपयाची तिजोरी माझ्या महाराष्ट्राची कुणाच्या हातात दिली? चोरांच्या आणि दरोडेखोरांच्या. हे बघा, जान हथेली पे लिया है. जो माणूस संविधानाची भाषा करेल, जो माणूस प्रतिनिधित्वाची भाषा करेल, जो माणूस कायद्याची भाषा करेल, जो माणूस सन्मानाची भाषा करेल, त्या माणसांना बदनाम केलं जाणार आहे. लक्षात ठेवा. लक्ष्मण हाकेवर हल्ला होणार, त्याच्या गाडीवर काचा फुटणार, जीव गेला तर चालेल, पण बाबासाहेबांच्या संविधानासाठी, तुमच्या आत्मसन्मानासाठी लढावं लागेल.
हाके सर तुम आगे बढ़ो, लक्ष्मण हाके सर तुम आगे बढ़ो.
एकच कुठेतरी बोलावंसं वाटतं. दोन मिनिट ऐका, ऐका, ऐका. इथं माजी आमदार खांजोडे साहेब बसलेले आहेत, बरोबर आहे का? अरे माणूस बोलायला लागला, आम्हाला वाटतं हे एका विषयाचे प्राध्यापक असावेत, समाजशास्त्राचे वगैरे. एवढं छान सुरेख अभ्यासू शब्द तोलून मोजून बोलतात. आमचे गणेश दादा तसंच बोलतात, बरोबर आहे का?
अभ्यासपूर्ण.
अरे ह्यांचा अभ्यास बघ, एकदा आणता का या आमदारांना या व्यासपीठावर? अरे कुणाला निवडून देत आहे? चांगल्या माणसाला, तुमच्या आमच्या हिताची भाषा बोलणाऱ्या माणसांना तुम्हाला मला निवडून द्यावं लागेल. काय तुमच्या आमच्यामध्ये भांडणं लावतात? मुस्लिम समाज आपल्या राष्ट्राच्या विरोधातला. अरे गावगाड्यामध्ये खांद्याला खांदा लावून काबाड कष्ट करणारी माणसं आम्ही आहोत. कासार कासार म्हणून कोण येतो आपल्या घराकडे? कासाराचं काम कोण करतो? करतो की नाही? माझ्या माता भगिनी त्याच्याकडून बांगड्या भरतात की नाही? कधी त्या माणसाने तुमच्याकडे, तुमच्या माता भगिनीकडे डोळं वाकडं करून बघितलं?
नाही.
मग त्यांच्या विरुद्ध दंगल करायची? या गावगाड्यातल्या मातीतल्या माणसांच्या सन्मानात तुम्हाला आम्हालाच उतरावं लागेल. संविधानाचं संरक्षण करायला, आरक्षणाचं संरक्षण करायला फुले शाहू आंबेडकर परत जन्माला येणार नाहीत. हे संविधान, या लोकशाहीमधली तुमची आमची ताकद तुम्हाला आम्हाला छातीची ढाल करून हे संविधान वाचवावं लागेल. बरोबर आहे? राजसत्ता आणि राजपाट मागून मिळत नसतो, तर तो नेहमीच हिसकावून घ्यायची तयारी जोपर्यंत माझ्या गावगाड्यातल्या लोकांच्या मनात येत नाही तोपर्यंत तुम्हाला आम्हाला इज्जत भेटत नाही, मान सन्मान भेटत नाही. अरे गावातलं एखादं दलिताचं पोरग तहसीलदार झालं, अरे त्याला काय काय टोमणे देतात. आणि इकडे बघा, रिझर्वेशन बद्दल गैरसमज पसरवले जात आहेत. एक शेवटचं उदाहरण सांगेन आणि माझं मनोगत थांबवेन. काय आहे रिझर्वेशन पॉलिसी? दादा दोनच मिनिटात बरं का, सावकार साहेब दोन मिनिटं. काय आहे रिझर्वेशन पॉलिसी? रिझर्वेशन म्हणजे रिझर्वेशन म्हणजे प्रत्येकाला नोकरी असं नाही. रिझर्वेशन म्हणजे प्रत्येकाच्या घरात कलेक्टर असं नाही. रिझर्वेशन म्हणजे प्रत्येकाच्या घरात झेडपी मेंबर असं नाही. रिझर्वेशन म्हणजे प्रतिनिधित्व, त्या समूहाचं प्रतिनिधित्व. रिझर्वेशन म्हणजे एवढ्या सगळ्या लोकातनं एक तर बाबा निर्णय प्रक्रियेमध्ये यावा म्हणून representation. Reservation is equal to representation. Reservation reservation is equal to गरिबी हटाव नाही.
करेक्ट आहे सर,
बरोबर आहे का?
करेक्ट.
बाबासाहेबांनी संविधान निर्माण झाल्यानंतर एक दलिताचं पोरग कलेक्टर झालं, कवळं चुनचुनीत पोरग कलेक्टर झाल्यावर बाबासाहेबांनी त्या पोराला बोलवून घेतलं. कलेक्टर झालेला तो पोरगा बाबासाहेबांकडे गेला. त्याला वाटलं बाबासाहेब मला काहीतरी काम सांगतात काय, बाबासाहेब मला काही मार्गदर्शन करतात काय. बाबासाहेबांनी त्या मुलाला सांगितलं की तुझी ही लाल दिव्याची गाडी हम रस्त्यानं घेऊन न जाता तू ज्या समाजामधून कलेक्टर झालास त्या समाजाच्या गल्लीमधनं, वाड्यावरनं, वस्त्यावरनं ही गाडी, दोन मिनिट, ही गाडी तुझ्या ऑफिसकडे जाऊ दे.
ही तुझी गाडी हम रस्त्यानं न जाता तुझ्या या समाजाच्या गल्लीतनं तिकडे जाऊ दे. गोष्ट इथं संपली नाही. तो मुलगा म्हणाला, बाबासाहेब असं केल्यानं काय होईल? त्यावेळी महामानव बाबासाहेब त्याला बोलले, हे रिझर्वेशन मी या देशाला दिलंय, प्रत्येकाला कलेक्टर होता येणार नाही. या रिझर्वेशनच्या माध्यमातून तू तुझ्या समाजातून कलेक्टर झालायस. त्या माणसांच्या मनामध्ये सुद्धा भावना निर्माण झाली पाहिजे, आमचं ही पोरग कलेक्टर झालंय. बरोबर आहे का? गणेश दादा जर आमदार झाला तर तुमचं आमचं प्रतिनिधित्व
विधानसभेमध्ये महाराष्ट्राच्या
जाईल की नाही विधानसभेत? आणि नोकरीमधल्या लोकांना माझं सांगणं आहे, नोकरीमधल्या जे तहसीलदार असतील, जे कलेक्टर असतील, जे एस पी असतील, जे शिक्षक असतील, रिझर्वेशनचा अर्थ म्हणजे तुम्ही ज्या समूहातून आला, याला तहसीलदार आला म्हणून आमची भटकी बंजारा वंजारी धनगर मेंढपाळ बांधव, अरे आपला कलेक्टर आलाय, चला एखादा पुष्पगुच्छ देऊया. ते पुष्पगुच्छ द्यायला चांगली माणसं पण आहेत बरं का, तुम्ही काय सगळ्यांनी मनावर लावून घेऊ नका. त्या माणसाचा सत्कार करायला गेला की हे भादर जातच लपवत्यात. हे घटनेला अपेक्षित नाही. घटनेमध्ये एक शब्द आहे, अफर्मेटिव्ह ऍक्शन. त्या कलेक्टरनं म्हटलं पाहिजे, मी सुद्धा तुमचाच आहे बरं का, तुमची काही अडचण असेल तर मला अर्ध्या रात्री सांगा. हे अपेक्षित आहे संविधानाला. बरोबर आहे का चुकीचं आहे? आणि तुमचं जर नेतृत्व या महाराष्ट्राच्या विधानसभेत नाही गेलं तर तुमच्या प्रश्नावर बोलल कोण? तांड्याची व्यथा सांगेल कोण? मेंढपाळाची व्यथा सांगेल कोण? माझ्या चाकूर मधल्या काबाड कष्ट करणाऱ्या माणसाची व्यथा बाबा पाटील सांगेल का विनायक पाटील सांगेल? त्याला कारखान्यातनं येळच मिळत नाही ना. अरे हे संविधान आहे, हे तत्व आहे, ही लोकशाही आहे. म्हणून गावगाड्यातल्या सगळ्या लोकांना माझी कळकळीची विनंती आहे. खूप काही बोलता येण्यासारखं आहे, खूप काही गोष्टी मांडू शकतो. काय आहे दादांचं चिन्ह? आवाज आवाज आवाज. किती नंबरला आहे दादा? चिन्ह तर पोचलोय बरं का दादा, आज तुम्ही आमदार आहे. दोन मिनिटं दोन मिनिटं, पण वीस तारखेपर्यंत वीस तारखेपर्यंत हे मताचं दान आपल्याला टिकवायचं आहे. सांगतो ऐका, कोणतर हजार रुपयाची नोट, हजार रुपये नोट गेली वाटतं, पाचशेचा दोन.
अरे त्या क्वार्टरच्या नादात तुमच्या पिढ्या पिढ्या मातीत गेल्या. बाबांनो, तुम्ही सर्व लोकांनी माझं जे मनोगत ऐकलं त्याबद्दल मी तुमचा सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. रयतेचा राजा छत्रपती शिवरायांच्या मनातला हा महाराष्ट्र घडवण्यासाठी तुम्हाला मला जागं व्हावं लागेल आणि जागसोटपणे काम करावं लागेल, एवढा आशावाद व्यक्त करतो आणि माझं लांबलेलं मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय ज्योती, जय.